मुंबईतील Vidhansabha जागांवरून मविआमध्ये वाद असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. समाजवादी पार्टी आणि शरद पवार गटात हे वाद असल्याचं समजतंय. समाजवादी पार्टीकडून भिवंडी पूर्व आणि अणुशक्तीनगर या जागांची मागणी करण्यात आलेली आहे. या मात्र या दोन्ही जागा सोडण्यास शरद पवार गटानं नकार दिल्याचं समजतंय. दोन हजार एकोणीस मध्ये भिवंडी पूर्व Vidhansabha राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून समाजवादी पक्षानं लढवली होती. राज्यात महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष Vidhansabha निवडणुकीच्या तयारीला लागले. जागा वाटपाच्या बैठकांना जोर आलाय. अशातच jayant patil यांनी उमेदवारांची घोषणा केल्यामुळे नव्या वादाला सुरुवात झाली आहे. नेमका काय आहे हा वाद, पाहूया.
राज्यात Vidhansabha निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत, त्यामुळे महाविकास आघाडीनं जोरदार तयारी सुरू केली आहे. जागा वाटपासाठी महाविकास आघाडीच्या बैठकांचा सपाटा सुरू झालाय. राज्यातील दीडशे जागांवर महाविकास आघाडीचं जागा वाटप निश्चित झाल्याची चर्चा आहे. मात्र जागा वाटप सुरू असतानाच जयंत पाटलांनी उमेदवारांची घोषणा केल्यामुळे महाविकास आघाडीत नाराजी नाट्य रंगलंय.
उद्याच्या निवडणुका झाल्यावर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. राष्ट्रवादीचा प्रत्येक आमदार आपल्याला महत्वाचा आहे. गुलाबराव देवकर साहेब पण निवडून आले पाहिजेत, सतीश अण्णा पण निवडून आले पाहिजेत, खोडपे साहेब पण निवडून आले पाहिजेत. आम्ही जे जे चिन्हावर उभे करू, रोहिणीताई इथं उभ्या राहत असतील तर त्या देखील निवडून आल्या पाहिजेत. ही व्यवस्था तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे.
बोदवडमधील सभेतून जयंत पाटलांनी पाच उमेदवारांची नावं अप्रत्यक्षरित्या जाहीर केली. त्यात जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव देवकर, एरंडोलमधून डॉक्टर सतीश पाटील, जामनेरमधून दिलीप खोडपे, तर मुक्ताईनगरमधून रोहिणी खडसे आणि बागलाण सटाणामधून दीपिका चव्हाण यांच्या उमेदवारीची शक्यता आहे. जयंत पाटलांची हीच घाई आता महाविकास आघाडीच्या वादाला कारण ठरली आहे. काँग्रेसकडून नेत्यांनी जाहीर नाराजी व्यक्त करून दिल्ली दरबारी तक्रारीचा सूर लावण्याचे संकेत दिलेत.
अजूनपर्यंत त्यांना जाहीर नाही करतायत, अशा पद्धतीची उमेदवारी त्यांनी जाहीर करू नये एवढीच आमची विनंती आहे. महाविकास आघाडीची मीटिंग तीस तारखेला, त्याच्यामध्ये आम्ही हे बोलू.
मुख्यमंत्री साधारणतः किती जागा वाटपाचा प्रश्न येतोय?
अजून फायनल कुठलेही नाही आहे, अजून नाही आहे.
नाही, सत्तर टक्के जागा पूर्ण झाल्या असं म्हणतात.
जेव्हा आम्ही पूर्ण ओपन मध्ये येऊ त्यावेळेस आम्ही तुम्हाला जाहीर करू.
तर नावाची कुठंच घोषणा नाही केली.
पण यावर नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केली तेव्हा की असं योग्य नाही म्हणून काल त्यांनी तसं मीडिया
नाही, पण मी नावाची कोणाशी घोषणा केली? तुम्ही सगळीकडे <laughs> मी, कुठेही बघा, नावाची कोणाचीच घोषणा नाही केली.
तुम्ही अप्रत्यक्षाने काही नावं घेतली की यांना निवडून द्या असं आव्हान आणि नाराजी व्यक्त.
कुणाला ना, कुणाला?
जळगावमध्ये तुम्ही चार जणांची नाव घेतली, की रोहिणी खडसे असेल किंवा जामनेरचा असेल, तुम्ही भाषणात बोलले म्हणून.
अजिबात नाही, अजिबात नाही. उलट मी सगळ्या भाषणात सांगितलं की आघाडीच्या जागांचं वाटप झालं की मग याबाबतीत अंतिम निर्णय होईल.
हां.
जळगावमधील उमेदवारांच्या घोषणेचा वाद संपला नाही तोच लातूरमध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण झाली आहे. आमदार अमित देशमुखांनी लातूरमधील सहा जागांवर दावा केला आहे.
तो लातूर शहर पे भी हमें ध्यान देना है, लातूर ग्रामीण में भी हमें ध्यान देना है और उसी के साथ औसा हम कैसे जीतेंगे, निलंगा हम कैसे जीतेंगे, इस पर भी हमें ध्यान देना पड़ेगा. और अहमदपुर और उदगीर ये सीटें राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरद चंद्र पवार इनके पास हैं. इन सीटों में भी हमारी ताकत है और ये सीटें भी कांग्रेस पार्टी ने इसकी मांग की है और मेरिट पर इन सीटों का निर्णय होना चाहिए.
दरम्यान महाविकास आघाडीत जागा वाटपाचा वाद विकोपाला जाऊ नये म्हणून काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली आहे.
जागा वाटपाच्या संबंधामध्ये महाआघाडीमध्ये जी चर्चा चालू आहे ती अतिशय शांतपणे आणि मैत्रीपूर्ण चाललेली आहे. त्याच्यामध्ये काही वाद नाही आहेत. फार बऱ्याचशा जागा पन्नास टक्क्याच्या वर जागांच्या संबंधामध्ये एकमत झालेलं आहे. काही जागांच्या संबंधामध्ये मतभेद असले तरी ते चांगल्या रीतीने मिटवलं जातील आणि जर मिटत नाही मिटले नाही तर आमचं आला आला कमान सरकार, आमचं जे पक्ष पक्षाचं नेतृत्व आहे, राहुलजी आहेत, आमचे खरगेजी आहेत, त्या संबंधामध्ये ते जे बोलतील ते अंतिम आम्ही मान्य करू.
विधानसभेसाठी जवळपास सत्तर टक्के जागा वाटप पूर्ण झाल्याचा दावा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केला जातोय. साधारण पन्नास जागांसाठी महाविकास आघाडीचा हा वाद सुरू आहे. वादग्रस्त जागांवर तोडगा काढण्यासाठी सप्टेंबर अखेरीस महाविकास आघाडीची बैठक होईल. जागा वाटपाचा तिढा राज्यात सुटला नाही तर दिल्ली दरबारी चर्चा होईल.
लोकसभेमध्ये काँग्रेसला अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं यश मिळालंय. यामुळेच त्यांच्या मित्रपक्षाबरोबर त्यांची स्पर्धा अधिक दिसून येते. आता सर्वाधिक जागा कोण घेतंय इथपासून ते कोण कुणाचे उमेदवार पळवणार किंवा जागा घेत उमेदवार जाहीर करणार याची स्पर्धा लागली आहे. यामुळे महाविकास आघाडीत विजय अजून लांब आहे, तत्पूर्वीच अंतर्गत कलह वाढत असताना दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोषसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.